SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्ट्याचे माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील यांच्या कुशल नेतृत्वाखाली प्रगतीपथावर असलेल्या आष्टा येथील शिवाजीराव पाटील आप्पा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने दी आष्टा पीपल्स बँकेच्या चेअरमनपदी राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे संचालक बबनराव थोटे यांची, तर व्हाईस चेअरमनपदी तसेच सांगली जिल्हा पतसंस्था फेडरेशन संचालकपदी विराज शिंदे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी झुंजारराव पाटील यांनी बबनदादा थोटे व विराज शिंदे यांचा सत्कार केला. यावेळी संस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हालुंडे, व्हाईस चेअरमन मारुतीराव सावंत, संचालक केशव माळी, जैद देवळे, अंकुश मदने, शकील मुजावर, गणपती शिंदे, संदीप हालुंडे, मॅनेजर सुनील पाटील यांच्यासह सर्व संचालक मंडळ, सल्लागार मंडळ तसेच कर्मचारी वर्ग उपस्थित होता. स्वागत आणि प्रास्ताविक झुंजारराव पाटील यांनी केले. मारुतीराव सावंत यांनी आभार मानले. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.